नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करायचे, कोण करू शकते, कोणते नियम व अटी पाळायच्या आहेत, गुरुवार करताना कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या चुका टाळायच्या आहेत, याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. मी दिलेली माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना 11 गुरुवार करायचे आहेत त्यांना मी आज ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या सर्व माहिती असणं खूपच महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात पहिला मुद्दा म्हणजे गुरुवार कोण करू शकतं, तर कोणीही हे गुरुवार करू शकता. विवाहित स्त्री, पुरुष किंवा मुलगा मुलगी, वयस्कर व्यक्ती देखील हे गुरुवार करू शकता. तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे गुरुवार कोणत्या महिन्यात सुरू करावे, तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही कोणत्याही महिन्यात हे गुरुवार सुरू करू शकता. चांगल्या कामासाठी मुहूर्त कशाला पाहिजे? आपण मानले तर सर्वच महिने शुभ असतात. स्वामींची सेवा कोणत्याही दिवशी कोणत्याही महिन्यात तुम्ही करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हे गुरुवार कशासाठी करावेत, तर आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हे 11 गुरुवार केले जातात. आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपली जी काही इच्छा आहे त्याचा संकल्प पहिल्याच गुरुवारी करायचा असतो. प्रत्येक गुरुवारी संकल्प करायचा नाही. आपल्या घरात स्वामींच्या फोटोसमोर बसून संकल्प केल्यानंतर आपल्या परिसरात किंवा आपल्या गावात ज्या ठिकाणी स्वामींचं केंद्र आहे तेथे आपल्याला नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि ते स्वामींना अर्पण करायचं आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी आज 11 गुरुवार सुरू करत आहे, तर माझ्याकडून चांगली सेवा करून घ्या आणि माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या. फक्त पहिल्याच गुरुवारी नारळ खडीसाखर अर्पण करायची आहे. प्रत्येक गुरुवारी अर्पण करायची गरज नाही. पहिल्या गुरुवारी केंद्रात गेल्यावर आपली जी काही इच्छा आहे ती स्वामींना सांगावी. अशा प्रकारे घरी संकल्प केल्यानंतर तुम्हाला केंद्रात नारळ खडीसाखर अर्पण करायचा आहे. ही सेवा करण्यासाठी तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असणं खूपच महत्त्वाचं आहे. फोटोशिवाय आपण ही सेवा सुरू करू शकत नाही. आता हे 11 गुरुवार करत असताना आपल्याला आणखी एक सेवा करायची आहे.
आणि ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. तुम्हाला हा ग्रंथ स्वामींच्या केंद्रातून, मठातून घेऊन यायचा आहे. काही कारणास्तव जर हा ग्रंथ तुम्हाला उपलब्ध नाही झाला आणि तुम्हाला हे गुरुवार सुरू करायचे आहे तर मग काय करायचं? तर श्री गुरुपीठ नावाचं एक ॲप आहे, ते ॲप तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्या ॲपमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, ते आपल्याला वाचन करायचे आहेत. तर प्रत्येकाचा असा समज आहे की 11 गुरुवार करायचे म्हणजे उपवास हा केलाच पाहिजे, पण असं काहीही नाही. उपवास न करता देखील आपण ही सेवा करू शकतो. हे 11 गुरुवार आपण करू शकतो. उपवास करून जर आपण ही सेवा केली तर आपल्याला जास्त फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळे शक्य असल्यास उपवास करावाच, कारण याने आपल्या शरीरालाही विश्रांती मिळते. तसेच सेवा करत असताना अजिबात आळस येत नाही, अगदी प्रसन्न वाटतं. बऱ्याच जणांनी हे गुरुवार केलेले आहेत, त्यांना प्रत्येकाला चांगला अनुभव हा आलाच आहे. त्यांनी कमेंटमध्ये आपला अनुभव नक्की लिहा, जेणेकरून जे दुःखी, कष्टी आणि हताश झालेले आहेत त्यांना एक आशेचा किरण दिसेल, त्यांना आपल्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा की तुम्हाला काय काय अनुभव आले आहेत ते. आता हे 11 गुरुवार करत असताना कोणती सेवा करायची? तर स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. ते सुद्धा गुरुवारी एका बैठकीतच हे वाचायचे आहेत. जर तुम्हाला मध्येच काही अर्जंट काम आलं तर तुम्ही उठू शकता, पण शक्यतो एकदा बसले की 1 ते 21 अध्याय पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. जर तुम्हाला तारक मंत्र येत नसेल तर यूट्यूबला तारक मंत्र पाहून एका कागदावर लिहून मग त्याचे पठण करावे. जप करण्यासाठी जपमाळ नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर बसून 15 मिनिटे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करावा. कारण थोड्या जलद गतीने जर आपण 11 माळी जप केला तर तो 15 मिनिटात होतो. या सर्व सेवा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. असे 11 गुरुवार आपल्याला सेवा करायची आहे. या सेवा तुमचे आयुष्य बदलून टाकतील. तुमची कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होईल. तर आता पाहूया गुरुवारी ही सेवा करताना पूजा मांडणी कशी करावी. तर महाराजांच्या फोटोला हार घालावा, फुले अर्पण करावी, शंख घंटी ठेवायची आहे. एका वाटीत साखर आणि लोट्यात पाणी ठेवायचे आहे.
उपवास कसा करायचा तर एक वेळ फलाहार किंवा खिचडी भगर खाऊन रात्री उपवास सोडू शकता. तुमची जर इच्छा असेल तर दिवसभर फक्त फलाहार करूनही तुम्ही उपवास करू शकता. यथाशक्ती कोणताही नैवेद्य तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. आता हे गुरुवार करत असताना कोणते नियम पाळायचे आहेत ते पाहूया. आपल्याला कमीत कमी 3 महिने मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्य पालन फक्त गुरुवारी केलं तरी चालेल. जर तुम्ही नोकरीसाठी बाहेरगावी असाल आणि तुम्ही हे गुरुवार करणार असाल तर तुम्ही जेव्हा सासरी जाल तर तुम्ही तेथे ही सेवा करू शकता आणि तो गुरुवार मोजणीत पकडला जाऊ शकतो. पण माहेरी गेला तर सर्व सेवा करूनही तो गुरुवार आपल्याला धरायचा नाही. शक्यतो सेवा पूर्ण होईपर्यंत गुरुवारी गावी जाऊच नये. काही कारणास्तव जर एखाद्या गुरुवारी सेवा करणं शक्य झालं नाही तर तो गुरुवार 11 गुरुवारामध्ये मोजू नये. ही सेवा तशी खूप सोपी आहे. फक्त ही सेवा करण्याची आपली मनापासून इच्छा असायला हवी. तुम्ही सुरुवात तर करा, स्वामी आपोआप तुमच्याकडून ही सर्व सेवा करून घेतील. 11व्या गुरुवारी या सेवेचे उद्यापन कसे करायचे तर 11 मुले जेवू घातली तरी चालतील किंवा तुम्ही 1 मुलगा, 3 मुले, 5 मुले किंवा एखादं जोडपं जेवू घातलं तरी देखील चालू शकतं. अशा पद्धतीने आपल्याला हे स्वामींचे 11 गुरुवार करायचे आहेत. आपली कोणतीही इच्छा तात्काळ पूर्ण होईल, लगेच अनुभव येईल. आपण सर्वजण येत्या गुरुवारपासून नक्की ही सेवा सुरू कराल अशी मी आशा करते. एखादे चांगले काम करण्याची जर आपली मनापासून इच्छा असेल तर आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करावी. काही जणांचे असे म्हणणे असते की या सेवेसाठी खूप वेळ असतो, पण असे काही नाही. प्रत्येकाकडे 24 तासच आहेत आणि आजपर्यंत ही सेवा खूप जणांनी केलेली आहे. मग ते करू शकता तर मी काय नाही, हा प्रश्न स्वतःला विचारा आणि सुरुवात करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.